सो मित्रांनो, खूप वर्षानंतर आज कुर्ला स्टेशनवरती आलेलो आहे. जवळपास मला वाटते पाच वर्षापेक्षा जास्त, मला आठवत देखील नाही की मी लास्ट टाइम कधी प्रवास केला होता ट्रेननी. आपली बुलेट उभी आहे. चला, आता पटापट निघूया बुलेटने. हे बघा, हे वरती मेट्रो स्टेशन आहे वरती. आणि अजून पण मी मेट्रोचा प्रवास हा बाकी आहे करायचा माझा. मेट्रोने कधी अजून मुंबईच्या मेट्रोने ते गेलेलं नाही. आजच्या एवढ्या दिवसातून आज मी गाडी काढली बाहेर आणि आज गाडीने धोका दिला. नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तुम्हाला माहितीच आहे की मी आज गंगागिरी सप्त्यासाठी आलेलो आहे. कालचाच तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, एक्झिबिशनचे अजून पण चार दिवस शिल्लक आहेत आणि माझं जरा एक काम निघालेलं आहे, त्यामुळे मी मुंबईला निघालोय पुन्हा एकदा. आणि अं, थोडासा एक गाडीचा पण इश्यू झालाय. गाडीचं ऍक्च्युली दहा हजार किलोमीटरला सर्व्हिस असते, तर गाडीला आता दोन वर्ष पूर्ण होत आहेत आणि टाइम टू टाइम आपण सर्व्हिस करत असतो. पण यावेळेला काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये. डिस्प्ले बोर्डवरती सर्व्हिस कनेक्टेड म्हणून लिहून येतं, तर त्यामुळे बोललं हे काय प्रॉब्लेम आहे. तर सर्व्हिस सेंटरला कॉल केला होता, तर ते बोलले की गाडी जवळचं सर्व्हिस सेंटर असेल तिथे दाखवा. तर बोललं तर कुठेतरी इकडे तिकडे दाखवण्यापेक्षा आता नाशिकला आहे, पण नाशिकला जाऊन दाखवण्यापेक्षा डायरेक्ट मुंबईला जाऊया. मुंबईला जाऊन बघूया की काय कसं आहे ते, आणि मुंबईला सर्व्हिस पण करून घेऊया आणि जो काही प्रॉब्लेम आहे तो त्यांचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होईल आणि मला पण गाडी वेळेमध्ये मिळेल. म्हणजे आज संध्याकाळपर्यंत गाडी जर मिळाली तर माझे काही दोन तीन मीटिंग्स पण आहेत, ते उद्याच्या कंप्लीट करून मला परवा परत रिटर्न यायचंय एक्झिबिशनला. नवीन गाडी आहे, काही प्रॉब्लेम यायला नको. उगाच काही प्रॉब्लेम आला तर मग लास्ट टाइम असंच झालं होतं, इकोचा प्रॉब्लेम. इकोचं ते अं, मला माहित नव्हतं, त्याचं ऑइलचं जे आहे ते ऑइल ऑइल फिल्टर त्याचा खाली असतो, ऑइल आणि ऑइल फिल्टर. तर ते त्याला काहीतरी दगड लागला होता आणि ऑइल पूर्ण लीक झालं होतं इकोचं. कमी झालं ऑइल ना की तिथे एक सिम्बॉल येतो, त्या डिस्प्लेवर सिम्बॉल आला, पण मी त्याला सिरियसली घेतलं नाही आणि त्याच्यामुळे मग इंजिन लॉक झालं असतं. ते नशीब वाचलं आणि मग मला गाडी तेव्हा माझा जो कार्यक्रम होता तो त्या दिवशी रद्द करावा लागला होता आणि मला खोपोलीला गाडी टो करून नेऊन मला ते गाडीचं रिपेअरिंग वगैरे जे काय होतं ते रिपेअरिंग करावं लागलं होतं, कारण गाडी मधोमध माझ्या एक्सप्रेसवेला गाडी बंद पडली होती. त्यामुळे तेव्हाचे दिवस आठवले की उगाच प्रॉब्लेम यायला नको म्हणून मी आता या गाडीचा जो काही इश्यू आहे तो सर्व्हिस सेंटरला देणार आहे आणि त्यांना रिक्वेस्ट पण कालच केले की लवकरात गाडी मला द्यावी. त्यामुळे कसं होईल, मला पुढची जी माझी कामं असतील ती मला सुरळीत करता येतात. कारण काय होतं, गाडी नसेल तर काहीच करता येत नाही. सो मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे. सो हे बघा, सर्व्हिस कनेक्टेड म्हणून दाखवते. सो मित्रांनो, आपण आता आहोत समृद्धी हायवेवरती. समृद्धी हायवेवरून आता आपण हे बघा, इगतपुरी इथून दिसतंय बावीस किलोमीटर, शहापूर अडुसष्ट आणि मुंबई एकशे अडुसष्ट आहे. सो आता हा रस्ता कधी मुंबईपर्यंत जातोय, ठाण्यापर्यंत जातोय याचीच प्रतीक्षा आहे. कारण हा इतका चांगला प्रवास असेल तर टोल द्यायला काहीच हरकत नाहीये. कारण किती स्पीड मध्ये आपण जाऊ शकतोय, कमीत कमी शंभरचा स्पीडने तर आपण जाऊच शकतोय. एकशे वीस ची स्पीड लिमिट आहे, पण आपली गाडी कंटिन्यू शंभरच्या स्पीडने चालली आहे. आणि या रस्त्याने प्रवास करायला खूप चांगलं वाटतंय, कारण कुठेच अडथळा नाही, कुठे खड्डे नाही, काही नाही. मध्ये कुठेतरी खड्डे येताना होते, पण आता जाताना तर एकदम स्मूथ रस्ता आहे आणि स्पीडने जाऊ शकतोय आपण. आणि त्याच्यामुळे आपला वेळ पण वाचतोय आणि प्रवास पण आपला चांगला सुखकर होतोय. सो आता तीच प्रतीक्षा आहे की कधी हा रस्ता पूर्ण होतोय ते. तर सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि मला साडे दहाचं टायमिंग दाखवत आहे की साडे दहा वाजता मी चेंबूरला पोहोचेल म्हणून. तर आपल्याला जायचं आहे घाटकोपर वेस्टला. तर बघूया आता तिथून तिथे जायला किती वेळ लागतोय. काल जेव्हा गाडीचा प्रॉब्लेम झाला त्यावेळेला मला असं वाटलं की आता काय करायचं, पुढे काय करायचं, कारण की आता असे प्रॉब्लेम असेल तर गाडी जास्त लांब चालवायला नको. मग पहिलं कस्टमर केअरला कॉल केला, त्यांना त्याचा स्क्रीनशॉट पण पाठवला. तर त्यांनी त्याचा त्यांना पण त्याचं निदान कळालं नाही. ते बोलले की तोपर्यंत गाडी शोरूमला आणणार नाही तोपर्यंत एक त्याला जो इश्यू आहे तो फाइंड आउट होणार नाहीये. त्यामुळे तो इश्यू आहे तो नक्की काय आहे तो कळणार नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला गाडी शोरूमलाच आणावी लागेल. हे बघा, रस्त्याची क्वालिटी तुम्हाला दाखवतोय. रस्ता चांगला आहे. म्हणजे पहिला जो फुटला होता रस्ता, खड्डे पडले होते, तर तसं काही नाहीये, पूर्णपणे क्लिअर आहे रस्ता. समृद्धी हायवेवरून इगतपुरीला जॉईंट होणारा जो रस्ता आहे तोच रस्ता थोडासा खराब होता, बाकी ओव्हरऑल तर सध्या तरी रस्ता चांगला आहे. सो थोडा नाश्ता करण्यासाठी जरा एक ब्रेक घेतोय आपण. तर ओरिजिन रेस्टॉरंटमध्ये थोडं काहीतरी खाऊया आणि मग जाऊया. सो ब्रेड बटर आणि चहाची ऑर्डर आपण दिलेली आहे, तर ते आलं की खायचं आहे आणि मग पुढचा प्रवास परत सुरू करायचा आहे. सो आपली चहा आणि ब्रेड बटर, चला हे खाऊया, पटापट निघूया. सो मित्रांनो, ब्रेकफास्ट आपला झालेला आहे आणि आता आपण निघतोय पुढच्या प्रवासासाठी. सो आतापर्यंत तर स्पीडमध्ये आपण आलोय, रस्ता पण चांगला आहे. I hope so पुढे पण तसंच असेल रस्ता. बघूया काय रस्त्याची परिस्थिती आहे ती. सो मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे घाटकोपर वेस्टला. आता सर्व्हिस करण्यासाठी गाडीला द्यायचं आहे आणि पुढे आपल्याला ऑटो करून निघायचं आहे. हा सर्व्हिस सेंटर आहे मारुतीचा. हे बघा, गाडी आपली आता रोडवरतीच उभी आहे, तर वेट करतोय आपण. आणि हे सर्व्हिस सेंटर आहे घाटकोपरचं. तर बघूया आपला टर्न कधी येतोय.
सो मित्रांनो, आता घरी पोचलेलो आहे मी. एक वाजलेला आहे, आता जेवलो आहे आणि आता बसलो आहे. मित्रांनो, साडे अकरा वाजता मी तिथे पोचलो पोचलो गाडी सर्व्हिसिंगला दिली आणि ऑटो केला. ऑटोने खूप वेळ लागला मला यायला आणि आता असं वाटतं की ऑटोमध्ये बसायला नको, कारण ऑटोचं ऑटो रिक्षावाले जे आहेत चालवणारे ते असे गाडी चालवतात जसे हवेमध्ये चालवतात, म्हणजे ते स्पीड ब्रेकर बघत नाही, काय नाही. खूप त्रास झाला. असं वाटत होतं की ऑटोमधून उतरावं आणि परत एखादी ओला उबेर वगैरे असेल ती फोर व्हीलर करून जावं, कारण खूप कंटाळा आला होता आणि बराच वेळ लागला मला यायला, ट्रॅफिक पण होती थोडी. सो आता घरी पोचलो, जेवलो आणि थोडं आता रिलॅक्समध्ये बसलोय. परत मला संध्याकाळी चार वाजता निघायचं आहे. परत मला घनसोलीला एक मीटिंग आहे, ती करायची आणि परत रात्री दोन वाजता मला परत निघायचं आहे सिन्नरसाठी. सो पुन्हा भेटूया चार वाजता. सो मित्रांनो, संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि आता आपल्याला निघायची वेळ झालेली आहे. तर आपले पहिले घनसोलीची एक पहिली मीटिंग आहे, ती संपूया आणि पुन्हा आपल्याला रिटर्न यायचं आहे. चल पटापट आपण आता बुलेटने निघणार आहोत. सो निघूया. सो आपण आता निघालेलो आहे बुलेटवर. सो मित्रांनो, मानखुर्द जवळ आलोय मी आणि बुलेट आता बंद पडलेली आहे. तुम्हाला मी दाखवतो. भरपूर किक मारले आपण. आता काय मला वाटते खूप दिवस बंद होती, एक दीड महिना काय वापरलं नव्हतं, पाण्यामध्ये भिजलं होतं, टाकीमध्ये पाणी गेलंय आणि टाकीमध्ये पाणी गेल्यामुळे पूर्ण गाडी बंद पडलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. तो हे बघा, किक मारून मारून वैतागलो, पण गाडी काय चालू व्हायला मागत नाही. बुलेटचं एक वैशिष्ट्य, गाडी जेव्हा चालू असते तेव्हा काही प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा थांबते गाडी तेव्हा तिला धक्का देणे खूप अवघड काम होऊन जातं. सो हे बघा मित्रांनो, टाकीमध्ये पाणी आहे आणि पाणी काढल्याशिवाय काय आता गाडी चालू होणार नाहीये. टाकी आता पूर्ण साफ करावी लागेल. समजा कामाची वेळ आहे, एवढ्या अर्जंट कमी वेळेमध्ये कामं पण खूप होते आणि वेळेलाच गाडीने धोका दिलेला आहे. सो मित्रांनो, मी आता उभे आहे तुर्भे नाक्याला. जे तुर्भ्या नाक्याला जो एक रस्ता जो आहे तो ठाण्याकडे जातो आणि दुसरा रस्ता आहे जो हायवे आहे तो पनवेलकडे जातो. तर त्या रस्त्यावर मी सध्या आता उभा आहे. मित्रांनो, गाडीने आज खूपच त्रास दिला आहे. पहिलं मानखुर्दला गाडी बंद पडली, मग वाशी ब्रिजवर बंद पडली. वाशी ब्रिजवरती तर खूप त्रास झाला मला, खूप किक मारले पण गाडी स्टार्ट व्हायला मागत नाही. पूर्ण टाकीमध्ये पाणीच झालेलं आहे. मला वाटतं तीन चार लिटर पेट्रोल असेल, त्या तीन चार लिटर पेट्रोलच्या टाकीमध्ये दोन लिटर पाणी, दोन लिटर पेट्रोल असं पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि त्याच्यामुळे गाडी आता सुरू व्हायला मागत नाही आहे. मला एक मदत करण्यासाठी एक मी किक मारताना बघून मला एक व्यक्ती जवळ समोर आला, एक मुलगाच होता, त्यांनी पण रिसेंटली बुलेट विकून स्कूटी घेतली होती त्याने. तर तो पण मला खूप मदतीला आला, त्याने किक मारून बघितले. मग शेवटी त्यांनी काय केलं, टो करून त्याने गाडीने मला धक्का देऊन त्याच्या मला या तुर्भे नाक्यापर्यंत सोडलेला आहे. तो आता इथून एखादा मेकॅनिक बघूया, त्याच्याकडे ती गाडी देऊया आणि लवकर तर गाडी सुरू होणार नाही, कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी गाडी घेईल. तर त्याच्यामुळे गाडी त्या मेकॅनिककडे सोडून पुढचा प्रवास मला वाटते ट्रेननीच मला करावा लागेल, कारण मला घाटकोपरला अर्जंट जायचं आहे. फोर व्हीलरची मला डिलिव्हरी मिळणार आहे, तर त्यांचं ऑफिस बंद व्हायच्या आधी मला जावं लागेल, सर्व्हिस सेंटर बंद व्हायच्या आधी मला तिथे पोचावं लागेल. अजून उभीच आहे आपली, पण गाडी काय सुरू व्हायला मागत नाहीये. सो मित्रांनो, लोकल मेकॅनिककडून पण गाडी मी रिपेअर करून घेतली. त्यांनी गाडीला व्हेंटिलेशनवर ठेवलं, गाडीला पूर्ण त्यांनी ते टाकीचं कनेक्शन कापून एक बॉटल होती त्याच्यामध्ये पेट्रोल घेऊन आला आणि अर्धा लिटर पेट्रोलचे बॉटलला त्यांनी डायरेक्ट टाकीला कनेक्ट केलं, डायरेक्ट याला लावली, बॉटलला लावली आणि ते कनेक्शन टाकीचं कट करून डायरेक्ट बॉटलला कनेक्शन दिलं. तर मित्रांनो, आता मी आहे घनसोली आणि तुर्भेच्या मध्ये एक लोकल शॉप आहे, ते टू व्हीलर रिपेअरिंग करणारे आहेत. ते राहायला, त्यांच्याशी बोलणं झालं, ते राहायला गोवंडीमध्येच आहेत. सो चेंबूर आणि गोवंडी जवळच आहे. तर त्यांना सांगितलं मी की गाडी तुमच्याकडे मी सोडून जातो, दोन दिवसांनी मला गोवंडीमध्ये तुम्ही डिलिव्हरी द्या म्हणून. सो ते रेडी आहेत बघा. तो बरेच दिवस मी ट्रेनमध्ये बसलो नव्हतो, आता मला परत ट्रेनचा प्रवास करावा लागणार आहे, तो लोकल ट्रेनचा प्रवास करावा लागणार आहे, कारण ट्रेनशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. रिक्षाने किंवा ओला उबेर करून सुद्धा काही उपयोग नाही, कारण फास्ट पोहोचू शकत नाही आहे. मला आता कमीत कमी अर्ध्या तासामध्ये मला पोहोचायचं आहे, जुईनगरवरून मला घाटकोपरला पोहोचायचं आहे. सो मित्रांनो, बुलेटला आता मी सोडून निघतोय. बुलेटला आता सर्व्हिस करायला सांगितलेली आहे, सर्व क्लीन वगैरे करून, टाकी वगैरे क्लीन करून द्यायला सांगितलेली आहे. सो मित्रांनो, मी आता आहे रेल्वे स्टेशनवरती. बऱ्याच वर्षांनी मी मुंबईमधल्या कोणत्याही एका स्टेशनवरती आता आलेलो आहे आणि गर्दीची वेळच मी नेमकी निवडलेली आहे, कारण वेळच अशी आलेली आहे की या ट्रेनने आता प्रवास करण्याशिवाय माझ्याकडे आता दुसरा पर्यायच उरलेला नाही आहे. सो आता आपण आहोत तिकीट काउंटरवरती, तर तिकीटसाठी थोडी कमी लाईन आहे. पाच वर्षापेक्षा जास्त दिवसांनी परत लोकल ट्रेन पकडणार आहे. हा आवाज ऐकतोय प्लॅटफॉर्मवर, तिथे गर्दी. मला तर वाटत होतं की नको जायला त्या गर्दीतून, पण आता जावं लागतंय. सो मित्रांनो, खूप वर्षानंतरच कुर्ला स्टेशनवरती आलेलो आहे. जवळपास मला वाटते पाच वर्षापेक्षा जास्त, मला आठवत देखील नाही की मी लास्ट टाईम कधी प्रवास केला होता ट्रेननी. तो खूप वर्षांनी आलो आहे. सो एन्जॉय केला प्रवासाचा पण, कारण गर्दी कमी आहे. काय माहिती काय आज मी येणार आहे म्हणून गर्दी कमी आहे कदाचित, तर बरं वाटतंय गर्दी कमी आहे ते. नाही तर मी एक्सपेक्ट केलं होतं की खूपच गर्दी असेल या स्टेशनवरती, पण गर्दी कमी आहे. ट्रेन येते आणि एवढं खाली स्टेशन मी एक्सपेक्ट केलं नव्हतं. कदाचित ट्रेन भरून येत असेल आणि चढणाऱ्यांसाठी हा ट्रेन भरून आलेला आहे. गर्दी आहे ट्रेनला.
याच्यातून चढायचं आहे. मला वाटतं घाटकोपर त्या साईडला येतं, हे इकडून त्या साईडला त्या प्लॅटफॉर्मवरती जायचं आहे.
सो मित्रांनो, मुंबईच्या लोकल ट्रेनमधली गर्दी तुम्ही पाहत असाल. जे रेग्युलर प्रवास करणाऱ्यांना या गर्दीचं काही वाटत नाही, पण जे नवीन लोक येतात मुंबईमध्ये त्यांना ही गर्दी बघून प्रवास नकोसा वाटतो.
तो मित्रांनो, आता रिक्षामध्ये बसलेलो आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणे रिक्षा एन्जॉय करतोय. बऱ्याच दिवसांनी रिक्षामधून सुद्धा प्रवास केला नव्हता असा. घाटकोपर स्टेशन वगैरे सर्व हे खूप वर्षांनी मी आलो या स्टेशनवरती वगैरे. इकडे हे बघा, हे वरती मेट्रो स्टेशन आहे वरती. आणि अजून पण मी मेट्रोचा प्रवास हा बाकी आहे करायचा माझा. मेट्रोने कधी अजून मुंबईच्या मेट्रोने ते गेलेलो नाही. दिल्लीच्या मेट्रोने भरपूर फिरलो आहे, पण मुंबईच्या मेट्रोने फिरायचा अजून योग आलेला नाही. पण मुंबई मेनो मोनोरेलमध्ये नक्की बसलो आहे मी. सो मित्रांनो, आपण परत एकदा आलेलो आहे आपली गाडी घ्यायला. आपली गाडी बघा पाठीमागे उभी आहे आणि हेच ते शोरूम आहे जिथून आपण गाडी घेतली होती. त्याच सर्व्हिस सेंटरला आता आलेलो आहे. सकाळी साडे अकरा वाजता आपण गाडी दिली होती आणि आता रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत. आता गाडी सगळी रेडी आहे आपली, पैसे देऊन पण रेडी आहेत, सगळं बिल वगैरे पण पेड आहे. तर गाडी पटापट घ्यायची आहे आणि पटकन निघाय परत एक्झिबिशनला आपल्या परत निघायचं आहे, त्यामुळे पटापट आता सर्व करायचं आहे. सो चला let's go. Service करून गाडी वॉश करून वगैरे रेडी आहे, तर चला पटापट गाडी घेऊया आणि निघूया. गाडीचा जो ॲक्च्युअल प्रॉब्लेम होता तो अजूनही सॉल्व्ह झालेला नाही आहे. ते बोलले दोन दिवस गाडी सोडावी लागेल, मग आम्ही चेक करू आणि मग तुम्हाला सांगू. तर आता मला घाई होती त्यामुळे आता मी सर्व्हिस फक्त केली. मग परत जेव्हा मी रिटर्न येईल एक्झिबिशनवरून तेव्हा मग दोन दिवस मला गाडी सोडावी लागेल.
सो मित्रांनो, मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये फसलेलो आहे मी सध्या. घाटकोपर वेस्टलाच आहे. पंधरा मिनटं झाले प्रवास सुरू करून, पण या सिग्नल जो आहे तो सिग्नल मोठा आहे घाटकोपर वेस्टचा, त्याच्यामुळे इथे वेळ लागतोय मला, बराच वेळ झाला मला.
सो मित्रांनो, रात्रीचे दहा वाजलेत आणि मी आता घरी पोचलेलो आहे, गाडी घेऊन आलोय. गाडीची डिलिव्हरी मिळाली आणि ट्रॅफिक होती भरपूर. त्यानंतर मग आलो घरी, थोडंसं आता खाल्लंय आणि बोललो तुमच्याशी जरा बोलूया की काय काय झालं दिवसभराच्या घडामोडी, कारण तुम्ही सगळं जे जे झालंय ते तुमच्यासमोर मी शेअर केलंच होतं. पण बऱ्याचशा गोष्टी अशा झाल्या की खूप त्रास झाला आज. असं झालं की दोन गाड्या आपल्या फोर व्हीलरचा जरासा प्रॉब्लेम होता, सर्व्हिस पण करायची होती. ती सर्व्हिसला सकाळी मी साडे अकराला बरोबर सर्व्हिस सेंटरला पोचलो आणि ते सर्व त्यांना गाडी हँडओव्हर करून मला घरी यायला एक वाजला. त्याच्यानंतर मी घरी आलो, जेवलो थोडा आणि लगेच निघालो. मला वाटतं अडीच ते तीनला मी निघालो जायला. पहिलं थोडा वेळ ऑफिसला गेलो आणि ऑफिसवरून जे मी जायचं होतं मला नवी मुंबईला, आणि नवी मुंबईला जायचं होतं तर रस्त्यामध्ये वाशीच्या ब्रिजवरच बरोबर गाडी बुलेट बंद पडली. ती पावसाळ्यामध्ये एकदा तरी धोका देतेच आणि तो आजचा दिवस होता. एप्रिल मे मध्येच मी तिला जवळपास पंचवीस हजार रुपये खर्च केला होता. तिचं सगळं चेंजेस केले होते, ते बरेचसे पार्ट्स मी काढून नवीन पार्ट्स लावले होते. पण
त्याच्यात काही असतात गोष्टी ज्या एक ना तर एक काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत राहतात. त्यातला हा नवीन प्रॉब्लेम होता. आतमध्ये टाकी होती, टाकीमध्ये कचरा होता, पेट्रोलमध्ये कचरा होता, त्यात पाणी जातं, ते सगळं पाणी पाणी झालं होतं सगळ्या पेट्रोलचं, त्यामुळे गाडी बंद पडली. आणि पेट्रोलमध्ये जो कचरा होता त्या कचऱ्यामुळे आतमध्ये सगळं ब्लॉक झालं होतं. मग मी माझा जो बुलेटचा सर्व्हिसवाला व्यक्ती आहे त्याला फोन केला, तर त्याने सांगितलं की त्याच्या खाली एक स्क्रू असतो तो काढा. तर तो स्क्रू आता काढायला मला पक्कड पाहिजे होती, त्या पक्कड शोधायला मला दोन किलोमीटर जावं लागलं. वाशीमध्ये तिथे जिथे गाडी हायवेला थांबली तिथेच लावली आणि मी पक्कड आणायला गेलो बराच लांब. जाऊन आलो, ते सगळं खोललं, पण गाडी काय चालू व्हायला मागत नव्हती. मग शेवटी एक मला व्यक्ती भेटला जो बुलेटवालाच माणूस होता, पण त्यांनी सध्या बुलेट विकली होती. असंच पावसाळ्यात प्रॉब्लेम यायचे म्हणून त्याने थकून ती विकून टाकली. आणि त्याने मला वाटतं माझे प्रॉब्लेम जाणले, कारण तो जाणकार होता, त्याला माहिती होतं हे प्रॉब्लेम. माझी गाडीला टो करून तुर्भे गाव आहे, तुर्भे नाका, तिकडे नेऊन सोडलं. गाडी तिथे उभी केली, तिथे पण त्यांनी चालू केलं त्या मेकॅनिकने सगळं ते बघून तुर्भे नाक्याला, पण तिथे अर्धा किलोमीटर पण गा गेलो नाही आणि पुढे परत बंद पडली. मग शेवटी मी त्याच्याकडे गेलो ती गाडी घेऊन, त्याला सांगितलं की बाबा ही गाडी आता तू मला घरी आणून दे. तो व्यक्ती पण इकडे गोवंडीचाच निघाला. तर बोला ठीक आहे, मी तुम्हाला गोवंडीमध्ये आणून देतो किंवा चेंबूरला तुमच्या घरी डिलिव्हर करतो. मग सगळं हे झालं. तर मला जायचं होतं, ती सकाळी दिली होती ती गाडी सर्व्हिस सेंटरमधून आणायला. आणि मग बऱ्याच वर्षानंतर मी ट्रेनचा प्रवास केला, तो पण भीत भीत, कारण संध्याकाळची जी वेळ होती ना ती गर्दीची वेळ होती, सगळे ऑफिस सुटायची वेळ होती, सगळे लोक कामावरून सुटणार आणि माझ्या डोक्यात ती गर्दी होती की कुर्ल्याला गर्दी असेल किती, कारण मला दादरची गर्दी मला माहिती आहे, कुर्ल्याची जरा त्याच्यापेक्षा थोडी कमी असते, पण हे पीक आवर्स होते. त्या पीक आवर्समध्ये बोललो हे तर सगळं बोललो त्रासदायकच आहे. मी विचार केला रिक्षाने जायचं, पण ट्रॅफिक खूप असते, त्यामुळे रिक्षाचा पर्याय मी नाकारला. थेट गेलो मी जुईनगर स्टेशनला. खूप वर्षानंतर ट्रेनचं तिकीट काढलं. सगळं मी तुम्हाला जे स्क्रीनशॉट जे आहेत किंवा व्हिडिओ आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करतोच. जुईनगरचं तिकीट काढून कुर्ला, कुर्ल्यावरून घाटकोपर, घाटकोपरवरून परत रिक्षा पकडून मी गेलो सर्व्हिस सेंटरला. बराच आज एकदा हेक्टिक दिवस होता, खूप त्रास झाला मला. असं ठरवलं होतं की मी आज खूप कामं होती आणि सगळे कामं मी आनंदाने घराच्या बाहेर पडलो होतो की पटापट सगळे कामं संपवून टाकायची, पण गाडीने बुलेटने जो मला ब्रेक दिला आणि त्या ब्रेकमुळे मी खूपच आज अडकून पडलो, खूप त्रास झाला मला. असं म्हणजे असा दिवस होता की आजचा की असा दिवस नको यायला, पण तो माझ्या आयुष्यात दरवर्षी असा दिवस येतोच येतो. पण पावसामध्ये ते पाणी जातं, पाणी जातं, मग सगळे प्रॉब्लेम हे ते काही ना काही होतातच. त्यात पावसात पावसाळ्यात मी गाडीला सर्व्हिस केलं नव्हतं, एक माझी चुकी होती, पण माझ्याकडे वेळच नव्हता, कारण यावर्षी बुलेट चालवायला वेळच मिळाला नाही मला, कारण सर्व जी कामं होती ती फोर व्हीलरचीच होती. म्हणजे जे काही जर्नी असते त्यातले वेगवेगळे दिवस असतात, त्यातला हा एक दिवस होता की तो खूप त्रासदायक आणि कंटाळवाणा होता. पण शेवटी काम आहे आपलं, त्यामुळे काम केलंच पाहिजे, त्यामुळे त्याला काय पर्याय नाही. माझा आयुष्यातला एक दिवस कळला असेल की काय काय त्रास असतो. आजच्या एवढ्या दिवसातून आज मी गाडी काढली बाहेर आणि आज गाडीने धोका दिला. मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.